नमस्कार मंडळी, पालक व विद्यार्थी मार्गदर्शन या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मंडळी, काही दिवसापूर्वी मी माझ्या मैत्रिणीच्या घरी गेलेली होती. मैत्रीण TV पाहण्यात मग्न होती आणि त्याच शेजारी तिचा 10 वर्षाचा मुलगा मोबाईल पाहत बसलेला होता. मग थोड्या वेळानंतर अशी परिस्थिती निर्माण झाली की आम्ही गप्पा मारत असतानाच अचानक मुलगा उठला आणि मोबाईल हातात घेऊन नाचायला सुरुवात केला. मोठ्या मोठ्यानं पाय आपटू लागला, घरभर फिरू लागला. मी म्हणले, काय झालं याला, अचानक असं का करतोय तो? त्यावेळेस मैत्रिणीचं उत्तर असं होतं की काही नाही, ते त्याचं नेहमीचंच आहे. तो नेहमी मोबाईल पाहताना एखादी गोष्ट त्याला आवडली की तो त्याप्रमाणे नाचत घरभर फिरत असतो. मग ती घटना फक्त त्याच घराची नाही मंडळी, तर आज प्रत्येक घराघरामध्ये अशीच परिस्थिती निर्माण झालेली आहे. कारण आई वडील कामात मग्न असतात आणि मुलगा इतरत्र कुठं जाऊ नये, त्रास देऊ नये म्हणून त्याच्या हातामध्ये मोबाईल दिला जातो आणि हळूहळू ती त्या मुलाची सवय बनत चाललेली आहे. दररोज मुलं 4-4, 5-5 तास मोबाईलवर आपला वेळ वाया घालवत आहेत. आता ही गोष्ट पाहिल्यानंतर मनाच्या खोल गाभाऱ्यामध्ये कुठं तर असा विचार निर्माण होतो की अशीच भविष्याची पिढी निर्माण होईल का, अशाच प्रकारे मुलं तयार होतील का? पण मंडळी, आपल्याला माहिती आहे जपान हे एक औद्योगिक राष्ट्र आहे आणि त्या राष्ट्रामध्ये सर्वाधिक आधुनिक क्रांती झालेली आहे. त्याच जपानने मोबाईल वापरावर बंदी टाकलेली आहे. प्रत्येकाचा मोबाईल हा फक्त 2 तास चालेल. आज 2 तास चालल्यानंतर उद्या 2 तासासाठीच तो परत ओपन होईल. मग ही परिस्थिती आपल्या देशात का नको? पण अशा प्रकारचे कडक नियम करण्यापेक्षा जर पालकांनीच घरामधलं वातावरण असं निर्माण केलं तर, पालकांनीच मुलांच्या मोबाईल वापरावर बंदी आणली तर, मग ते करण्यासाठी काही अवघड नाही मंडळी. आपण मुलांचं मन आणि त्याची क्षमता, त्याच्यात असलेली ऊर्जा इतर कामासाठी त्याचा जर वापर केला तर त्या ठिकाणी मुलगा स्वयंप्रेरणेनं इतर कामाकडे वळू शकतो. पण ती सवय आपण पालकांनी त्यांना लावणं अपेक्षित आहे. त्याऐवजी मुलाच्या हातात मोबाईल देण्याऐवजी दररोज 5 ते 8 वाजेपर्यंत त्यांना पुस्तक द्या वाचायला, त्यांना चित्र काढण्यासाठी कागद द्या, पाढेपाठ करण्यासाठी त्यांना उजळणीची पुस्तकं द्या. असं जर केलं तर मुलामध्ये हळूहळू बदल होऊ शकतो. पण सध्या घराघरामध्ये मोबाईल इतके आहेत की जितकी माणसे तितके मोबाईल, प्रत्येकाच्या हातात मोबाईल आणि त्यामुळं प्रत्येकजण वेगळे वेगळे विषय पाहण्यामध्ये मशगूल असतो. असं म्हटलं जातं की भारतामध्ये जवळपास 10 कोटी यूट्यूब चॅनल्स आहेत आणि या प्रत्येक यूट्यूब चॅनलचा विषय वेगळा आहे, पण त्यातला कोणता विषय कुणी पाहावा यावर बंधन नाही. प्रत्येकाला स्वातंत्र्य दिलेलं आहे आणि यामुळं मुलं हळूहळू परिस्थितीनं, बौद्धिक क्षमतेनं डिस्ट्रॅक्ट होत आहेत. डिस्ट्रॅक्ट होणे म्हणजे त्यांची एकाग्रचित्त भंग पावलं जात आहे आणि म्हणून ते चुकीच्या मार्गानं जाण्याची भीती आज निर्माण झालेली आहे. म्हणून यासाठी मंडळी सावध व्हा, मुलांना जागे करा, मुलांना दररोज कमीत कमी 1 तास तरी पुस्तके वाचण्याची सवय लावा. फक्त अभ्यासाचंच पुस्तक नाही तर वेगवेगळी ग्रंथसंपदा आपल्या भारत देशामध्ये आहे. ययातीसारखी कादंबरी, शिवाजी महाराजांसारखी पुस्तके, बुद्धभूषण जे की संभाजी महाराजांनी लिहिलेलं आहे ती पुस्तके, चातुर्य कथा, अशा कितीतरी पुस्तकाचा खजिना भारतामध्ये आहे. तो जर मुलांना वाचनाची सवय किंवा आवड निर्माण केली तर मुलं कदाचित या सोशल मीडियापासून दूर जातील आणि भविष्यामध्ये एक आदर्श नागरिक म्हणून सक्षमरित्या तयार होतील. यासाठी मुलांना वाचनाची सवय लावा. वाचन हे यशस्वी आयुष्याचा पाया आहे. वाचन म्हणजे फक्त सवय नाही, ती एक क्रांती आहे विचारांची आणि संस्कृतीची आणि ज्ञानाची. वाचन म्हणजे फक्त अक्षर ओळख नव्हे तर विचार करण्याची शक्ती मुलामध्ये निर्माण करण्याची शक्ती आहे. म्हणूनच जेव्हा आपण पुस्तके वाचतो किंवा जेव्हा मुलांना एखादं पुस्तक वाचायला दिलं जातं तेव्हा मुलं त्या विश्वामध्ये भ्रमण करतात आणि त्यामुळं मुलं एकाग्र चित्तानं शांत बसून पुस्तके वाचण्याची त्यांना सवय लागते. जो व्यक्ती नियमित पुस्तकांचं वाचन करतो तो व्यक्ती शांत, स्थिर आणि संयमी राहतो. जर मुलांनी वेगवेगळी पुस्तके वाचली, जर एखाद्या मुलानं शिवाजी महाराजांचं पुस्तक वाचलं तर त्यामुळं त्याच्या जीवनामध्ये शौर्य, स्वाभिमान आणि नेतृत्व गुणाची जोपासना होते. त्याच मुलाने जर अब्दुल कलाम यांचे विचार वाचले तर मोठी मोठी स्वप्ने पाहण्याची कला मुलामध्ये निर्माण होते आणि ती पाहिलेले स्वप्न पूर्ण करण्यासाठी संपूर्ण ताकदीनिशी लढण्याची शक्ती मुलामध्ये निर्माण होते. म्हणून मंडळी, मुलांना वाचनाची सवय लावा. जर आपण वाचनाचे फायदे पाहायला गेलं तर त्याचे फायदे असंख्य आहेत. कारण आता मुलं लहान आहेत, त्यांना जर वाचनासाठी प्रेरणा दिली तर त्यांच्यामध्ये विचारशक्तीची वाढ होते. वाचन मुलांना नवनवीन कल्पना शिकवते आणि त्यामुळं मुलं निर्णय घ्यायला सक्षम बनतात. जास्त पुस्तकांचे वाचन केल्यामुळं मुलामध्ये संवाद कौशल्य निर्माण होते. वेगवेगळे ग्रंथ कादंबऱ्याचे वाचन केल्यामुळं त्यातली शब्दसंपदा हळूहळू वाढते. वाक्यप्रचार, म्हणी, शब्दसाठा, त्यात असणारी पात्र आणि त्यांनी त्या परिस्थितीमध्ये कोणते निर्णय घेऊन ते यशस्वी नागरिक झाले याविषयी मुलगा चिंतन आणि मनन करू शकतो आणि याचा फायदा मुलांना त्यांची शैक्षणिक प्रगती होण्यासाठी होऊ शकतो. कारण अभ्यासातील विषय तर मुलगा वाचतोच, पण त्यासोबत इतरही विषय वाढल्यामुळं त्याची स्मरणशक्ती वाढते, त्याचं भाषा कौशल्य वाढतं, त्याचा इतर विषयाकडं, समाजाकडं पाहण्याचा दृष्टिकोन व्यापक बनतो. वाचन आपल्याला जगाकडं पाहण्याची नवीन ओळख निर्माण करून देतं. वेगवेगळ्या देशाची पुस्तके वाचल्यामुळं संस्कृती, विज्ञान, तंत्रज्ञान, त्यातील बदल आणि आपल्या देशात असणारा फरक मुलगा तुलना करू शकतो. पण आजच्या जगामध्ये मोबाईलच्या युगात मुलांची वाचनाची सवय हळूहळू कमी झालेली आहे. पण सावधान मंडळी, ती सवय मुलामध्ये निर्माण करा, जोपासा, जेणेकरून की मुलगा एक सक्षम नागरिक बनण्यासाठी तयार होईल. कारण नाहीतर आज आपण पाहतो, जी मुलं मोबाईलच्या आहारी गेलेली आहेत ती 4-4, 5-5 तास मोबाईल हातात घेतात, पण एक नाही तर 2 तास वाचन करतात. पण जे त्यांनी मोबाईलमध्ये पात्र पाहिलेली आहेत त्याच विचाराशी ते समरस झालेले असतात. त्यामुळं अभ्यासासाठी वाचन केलेले विषय त्यांच्या स्मरणात राहत नाहीत, सोप्या पद्धतीनं ते उत्तर लिहू शकत नाहीत आणि यामुळं मुलं एकाकी बनलेली चाललेली आहेत, अबोल बनली चाललेली आहेत आणि हा धोका भविष्यामध्ये आपल्याला निर्माण होऊ शकतो. यासाठी मुलांना हळूहळू मोबाईलपासून दूर करण्यासाठी सर्वांनीच मोबाईल दूर ठेवा. सर्वांनीच दर महिन्याला वेगवेगळी पुस्तके घ्या. मोबाईलची किंमत 15-15, 20-20 हजार असते, पण आपण 400 रुपयाचं पुस्तक आणू शकत नाही. ही एक फार मोठी शोकांतिका आहे. म्हणून वाचनाची सवय लावा मुलांना. वाढदिवसासाठी उपहार म्हणून, भेट म्हणून एक पुस्तक द्या. APJ Abdul Kalam म्हणायचे की वाचणारा माणूस कधीच एकटा राहत नाही, त्याला चांगल्या गोष्टीची सवय लागते, तो मोठी मोठी स्वप्ने पाहतो आणि ती स्वप्न पूर्ण करण्यासाठी तो अहोरात्र मेहनत घेत असतो. म्हणून आपल्याला अशी पिढी बनवायचं आहे, यासाठी सर्वांनी आजपासून मुलांना एक पुस्तक दर महिन्याला विकत आणून द्या, जेणेकरून की मुलामध्ये वाचनाची सवय लागेल. त्यासाठी पहिल्या दिवशी 2च पानं वाचायला लावा, दुसऱ्या दिवशी आणखीन परत राहिलेली 2 पानं वाचायला लावा. असं करता करता हळूहळू त्याला वाचनाची आवड निर्माण होईल आणि तो यशस्वीरित्या आदर्श नागरिक म्हणून तयार होईल. मंडळी, याच प्रकारची माहिती जाणून घेण्यासाठी परत व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.